मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आता महाराष्ट्रात उद्योग, व्यापारी प्रकल्प किंवा घरासाठी लागणारी जमीन मिळवण्यासाठी ऑफिसांची धावपळ नाही, दलाल नाहीत आणि गोंधळही नाही. कारण MIDCने सुरू केलंय एकदम नवं मिलाप पोर्टल, जिथे फक्त एका क्लिकवर मिळणार आहे औद्योगिक भूखंड. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. आज आपण समजून घेणार आहोत हा मिलाप पोर्टल नेमका कसा काम करतो, यातून कोणाला काय फायदा होतो आणि यामुळे महाराष्ट्रात उद्योग गुंतवणूक कशी वाढणार आहे. आता मिलाप पोर्टल म्हणजे काय? MIDC म्हणजे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांनी नुकताच सुरू केलेला मिलाप पोर्टल म्हणजे ऑनलाईन भूखंड वाटप प्रणाली. याआधी लोकांना MIDCचं ऑफिस गाठून अर्ज करून अनेकदा महिनोन महिने वाट पाहून जमिनीचे प्लॉट मिळायचे. आता पण सगळं डिजिटल होणार आहे. कोणत्या जमिनी मिळतात? यात तीन प्रकारचे प्लॉट्स वाटले जातील. औद्योगिक भूखंड म्हणजेच कारखाने, उत्पादन उद्योग आणि मॅन्युफॅक्चरिंग. व्यावसायिक भूखंड, ऑफिसेस आणि शॉपिंग प्रकल्प. निवासी भूखंड, टाउनशिप आणि निवासी प्रकल्प. प्रक्रियाची नेमकी कशी आहे? MIDC Milap पोर्टलवर लॉग इन करा, उपलब्ध प्लॉटची यादी पहा, अर्ज करा आणि आवश्यक कागदपत्र अपलोड करा. अर्ज योग्य असल्यास समिती पडताळणी करेल. त्यानंतर लॉटरी पारदर्शक पद्धतीने वाटप होईल. अर्जदाराला भूखंडाचा हक्क मिळतो. नियम आणि पारदर्शकता. या प्रणालीमुळे सरकारकडे असलेली प्लॉटची माहिती लोकांसमोर येते. सर्व अर्ज ऑनलाईन होतील, त्यामुळे फिक्सिंग किंवा बेकायदेशीर फेरफार कमी होईल. MIDCने खास समिती नेमली आहे जी सगळ्या अर्जांची पडताळणी करेल. याचे नेमके फायदे काय आहेत? उद्योगपतींचा वेळ वाचतो, पारदर्शक वाटप होईल आणि गुंतवणूक लवकर सुरू करता येईल. सरकारला रोजगार निर्मिती होईल, गुंतवणुकीचा वेग वाढतो. सामान्य नागरिकांना जमिनीबाबतची गोंधळ आणि कोर्ट कचेऱ्यांची शक्यता कमी होईल. आता याचा आर्थिक परिणाम नेमका काय आहे? या पोर्टलमुळे महाराष्ट्र उद्योग आणि गुंतवणूकदारांचा विश्वास वाढेल. नवे कारखाने, IT parks, logistics hub सुरू होतील, रोजगार वाढेल, राज्याचा महसूल वाढेल. थोडक्यात सांगायचं तर MIDCचं मिलाप पोर्टल म्हणजे डिजिटल महाराष्ट्राकडे टाकलेलं मोठं पाऊल आहे. भूखंड वाटप आता झालंय पारदर्शक, डिजिटल आणि सोपं, म्हणजेच उद्योग, रोजगार आणि प्रणालीचा नवा वेग मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या मिलाप पोर्टलमुळे खरोखर गुंतवणूक वाढेल का, की अजूनही व्यवसायात अडचणी येतील? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, असा आणखी माहितीपूर्ण कंटेंट पाहण्यासाठी ट्रेंडी गप्पाला नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.